मित्रांनो, हा टू व्हीलरवाला चालला आहे ना, एकदम व्यवस्थित एका साईडनं चाललेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे काय असतं की एका साईडनं चालल्यामुळं मागच्या वाहनांना अडथळा येत नाही आहे. ही गाडी चालवण्याची योग्य पद्धत आहे. अशा लोकांना सरकारने पुरस्कार दिला पाहिजे. ही बघा गाडी चालवण्याची चुकीची पद्धत. गाडी मधून चालवतोय आणि मागून का नाही 100च्या स्पीडनं वाहनं येऊ शकतात मित्रांनो. तर ही गाडी चालवण्याची चुकीची पद्धत आहे. मित्रांनो, ही जी गाडी चालली आहे ना स्लो, ड्रायव्हरला काय गिअर टाकायला नीट जमन आहे. क्लच जो आहे तो अर्धवट स्वरूपाचा दाबला असेल आणि एकदम हवेवरती स्पीड स्लो केला. ही चुकीची पद्धत आहे. मागून एखादं वाहन येऊन धडकू शकतं, लक्षात घ्या तुम्ही. ड्रायव्हिंग परफेक्ट येत असेल तरच करा, नाहीतर करू नका. मित्रांनो, ही जी गाडी आलेली आहे ना समोरनं, टाटाची गाडी आहे आणि ह्या हेवी वाहनांपासून जरा सावधान राहावा. कार गाडीवाल्यांनी ओव्हरटेक करताना सावधान केला पाहिजे. हा स्पीड बघा, हा स्पीड चुकीचा आहे. हे बघा मित्रांनो, गाडीमध्ये किती लोड आहे आणि एवढा लोड गाडीमध्ये खरंच टाकू नका. हे बघा मित्रांनो, समोरून एक गाडी आलेली आहे आणि किती प्रमाणाच्या बाहेर लोड टाकलेला आहे. गाडी आहे अशोक लेलंड. प्रमाणापेक्षा जास्त लोड गाडीमध्ये टाकू नका.
मित्रांनो, हा कुर्डवाडी बार्शी रोड आहे आणि ह्या गाडीमध्ये बघा, ट्रकमध्ये किती प्रमाणापेक्षा लोड टाकलेला आहे. पण मला नावं नाही ठेवायचे, कारण ट्रकवाले ड्रायव्हरसुद्धा काय काय चांगले असतात. लेफ्ट राईटला गाडी घ्यायची म्हणल्यावर इंडिकेटर देतात. तसं कारगाडीवालेसुद्धा काही जणं चांगले असतात, काही जणं वाईट असतात. तर मित्रांनो, हाताची प्रत्येक बोटं सारखी नसतात. तसा काहीसा प्रकार ह्या कारगाडीवाल्यांबद्दल आणि ट्रकवाल्यांबद्दल घडतो. किंवा मग गाडी टर्निंग पॉईंटवरनं पण फास्ट घ्यायची, ओव्हरटेक करताना स्पीडवर नियंत्रण नसणे, बऱ्याचशा अडीअडचणी येतात. तर मित्रांनो, इतका लोड प्रमाणापेक्षा गाडीमध्ये टाकू नका आणि लेफ्ट राईटला गाडी घ्यायची असेल तर इंडिकेटर द्या, नियमाचं पालन करा, हवा चेक करा, सीट बेल्ट लावा, गाडीचं ब्रेक ऑइल चेक करा, त्याच्यानंतर गाडीची सर्व्हिसिंग वेळच्या वेळेला करा. आणि बरेचसे जे ट्रक ड्रायव्हर आहेत ना, ते ड्रिंक करतात, तर ते तसं करू नका मित्रांनो. तो खूप खूप शुभेच्छा.